नमस्कार, मी मानसी पत्ताणे, Sapphire Director of WeRmore Solution Private Limited. Network marketing का करायचं आणि त्याच्यामध्ये व्ही आर मोर सोल्युशनच का करायचं? तर अ, बऱ्याच वेळेला मी म्हणत असते की नेटवर्क मार्केटिंगमुळे पैसा तर आहे, पण त्याच्यासोबत अ, खूप छान असे ब्लेसिंग्ज आपल्याला मिळत असतात. आणि त्यातलेच काही ब्लेसिंग्ज म्हणजे मागच्या वर्षभरात सिक्स्टी टूपेक्षा जास्त लोकांना आम्ही आई होण्याचं सुख दिलेलं आहे. आणि त्यातलाच एक फीडबॅक मी आता इथे शेअर करणार आहे. मी एका ठिकाणी आलेली आहे ज्यांना मी प्रेग्नन्सी किट दिलं होतं. सो मॅम आपला फीडबॅक शेअर करतील. Yes Jyoti ma'am.
नमस्कार, मी अ, ज्योती बोलते. मला मानसीताईने अ, या पॅडबद्दल सजेस्ट केलं होतं. मला इरेग्युलर पिरियड्स होते, तर ते पिरियड पॅड आणि प्रोडक्ट मी गेल्या वर्षभर वापरलं. त्याच्यामुळे तुम्ही बघताय की माझ्याकडे आता हे गोंडस बाळ आलेलं आहे. सो तुम्ही प्लीज ते प्रोडक्ट वापरा. Thank you मानसीताई.
Yes, so thank you so much. So Jyoti मॅमनी विश्वास ठेवला, प्रोडक्ट वापरलं आणि त्याचा हे रिझल्ट म्हणजे इतकं छान बाळ अ, त्यांच्याकडे आहे. सो नेटवर्क मार्केटिंग फक्त पैशासाठी करायचं आहे तर असं नाही आहे. आज बऱ्याचशा फॅमिलीज, बऱ्याचशा महिला आपली वाट बघत आहेत आणि काही छोट्या छोट्या इश्यूजमुळे प्रेग्नन्सीला प्रॉब्लेम येत आहेत किंवा काय, तर आपल्याला त्यांना मदतसुद्धा करायची आणि प्रत्येक महिलेपर्यंत आपलं प्रोडक्ट पोहोचवायचं आहे. सो त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी लवकरात लवकर व्ही आर मोर जॉईन करा आणि आपल्याला सगळ्या महिलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचायचं आहे. Thank you so much.